शिवसेना कर्जत खालापूर खोपोली मध्यवर्ती शिवालय कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन भाऊ अहीर यांच्या हस्ते मोठ्या जल्लोषात संपन्न. बुधवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर खोपोली मध्यवर्ती शिवालय कार्यालयाचे उद्घाटन विधान परिषद आमदार सचिन भाऊ अहीर, शिवसेना नेत्या किशोरताई पेडणेकर यांच्या शुभ हस्ते विविध पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून मोठ्या जल्लोषात साजरे करण्यात आले. खोपोली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी वासरंग रोड, खोपोली नगर परिषदेच्या बाजूला शिवालय कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले असून यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, कर्जत खालापूर विधानसभा समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, शहर प्रमुख संतोष देशमुख, ज्येष्ठ शिवसैनिक दिलीप पुरी, युवा सैनिक पंकज रुपवते, विलास चाळके, तसेच महिला शहर तालुका संपर्क प्रमुख सुखदा बने, समन्वयक संगीता गुरव, सल्लागार कुंदा वजरकर, संपर्क प्रमुख छाया सावंत, शहर संघटिका भाग्यश्री चव्हाण, शहर संघटिका नंदा धडाम, युवती अधिकारी आदिती पवार, विभाग संघटिका संगीता नाईक, विभाग अधिकारी सुप्रिया उतेकर, शाखा अधिकारी गायत्री जाधव यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा व महिला आघाडी तसेच महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. खोपोली मध्यवर्ती शिवालय कार्यालयाचे उद्घाटन पार पाडण्यासाठी शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, युवती सेना व सर्व शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी यांनी मेहनत घेत उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात व आनंदात पार पाडला. यावेळी उद्घाटन सोहळ्यात आमदार सचिन अहीर यांनी सर्व शिवसैनिकांचे कौतुक केले. तसेच आपले राजकीय विचार व्यक्त करताना सर्व शिवसैनिकांनी येणाऱ्या निवडणुकीबाबत सर्वांनी प्रामाणिकपणे कामाला सुरुवात करा असे आवाहन केले. तर उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत व कर्जत खालापूर विधानसभा समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेक शिवसैनिकांनी यावेळी पक्षप्रवेश केल्याने त्यांचे व उपस्थित सर्व शिवसैनिकांचे आभार मानले.
महाविकास आघाडीतून ही सीट आम्ही आमच्याकडे ठेवणं, अर्थात ती सीट आहेतच, कारण विद्यमान जे असलेले आमदारांचे बाबतीतली चर्चा सर्वसाधारणपणे होते. अनेक विभागवाईज सीटच्या शेअरिंगच्या चर्चा पूर्ण झालेल्या आहेत. आता पश्चिम महाराष्ट्र, कारण हा मावळचा एक भाग असतो, वरचा एक असल्यामुळे त्या लोकसभा निहाय त्याच्यातली पण चर्चा होते. एक मुंबईची चर्चा पण अंतिम स्वरूपात गेल्या आठवड्यामध्ये झालेली आपल्याला सर्वांना लक्षात आली आणि मी ती झाल्यानंतरच या बाबतीतली अधिकृत घोषणा ही सीट आमच्याकडे आल्यानंतर, कारण अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत, काहींना असं वाटतं की ही सीट इकडे जाईल का तिकडे जाईल, असेही काही लोक आहेत. पण ते न करता पक्षाकडेच ही सीट राहायला पाहिजे असा निर्धार जो आम्ही कार्यकर्त्यांनी केला आहे, त्याला दुजोरा पक्षप्रमुखांनी दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच उमेदवारीची बाबतीतली चर्चा निश्चित होईल. आणि त्या अनुशासनाने सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते, आणि हे मी सांगायची गरज नाही, आपण वर्ष 1.5-2 वर्ष आपण बघतात की ज्यावेळी इकडे आमदारांनी सोडण्याची भूमिका, गद्दारी करण्याची भूमिका घेतल्यानंतर पक्षातला प्रमुख जरी देखील नेता गेला असेल तरी देखील पक्षातला खालचा कार्यकर्ता गेलेला दिसलेला नाही आणि सर्व स्तरावरती आहेत. किंबहुना कार्यकर्ते गेलेले आता परत यायला लागले.
कर्जत तालुक्यातील सगळ्या जिल्हा परिषद वाईज मीटिंग झाल्या. त्या मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय, उरणच्या माजी आमदार मनोहर शेठ जिल्हा प्रमुख असतील, कर्जतच्या आम्हा दोघांना काही दिवसापूर्वी उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी बोलवलं आणि दोन्ही मतदारसंघ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी कामाला लागा, असे स्पष्ट आदेश त्या ठिकाणी आम्हाला दिलेत. आणि त्याच्याबद्दल मी सगळ्या मीटिंगमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाशी संवाद करताना त्या गोष्टीची आवर्जून अशी चर्चा त्या ठिकाणी केली आहे.
खूप आनंदामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. आपण पाहिले असेल, पहिल्या संपर्काचे उद्घाटन होत असताना या ठिकाणी अनेक प्रवेश आम्ही या ठिकाणी शहरात तालुक्यामध्ये घेतले आणि त्याचबरोबर याच ठिकाणी आम्ही नियुक्त्या देखील पाहिलं असेल आपण, साऱ्या या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या. काही त्या ठिकाणी माजी नगरसेवक आमच्यावर ज्यांनी काम केलंय ते या ठिकाणी त्यांनी प्रवेश केला. रामशेठ वाघुले म्हणून आपल्याला माहिती असेल, आज त्यांच्याबरोबर बरेचसे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. आमच्या क्रांतीनगरहून बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केलाय. आमच्या तालुक्यामधून बरेचसे कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय. आणि सांगायला अभिमान वाटेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या संपर्क कार्यालयामध्ये प्रवेश केलाय, नक्कीच त्यांना कुठली त्या ठिकाणी कमतरता भासणार नाही. अशाच पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडे बारकाईने लक्ष देऊन राहणार आहोत आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची जी संकल्पना आहे, ते कोरोनासारख्या महामारीमध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राला सांभाळलं, त्याच पद्धतीने आम्ही या कर्जत खालापूरमध्ये या मतदारसंघामध्ये संपूर्ण असणाऱ्या या कार्यकर्त्यांची आमच्यामध्ये प्रवेश केलेला प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करू, एवढंच या माध्यमातून सांगतो. या संपर्क कार्यालयामध्ये ज्या ज्या आता पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलाय, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, त्यांना मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ज्यांच्या नियुक्त्या हे शहर प्रमुख आणि आम्ही जे काही या ठिकाणी पदाधिकारी म्हणून आम्ही त्यांनी आता नियुक्त्या केल्यात, त्या नियुक्त्या ज्यांच्या ज्यांच्या झाल्यात त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि येत्या कालावधीमध्ये 100% कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच आमदार निवडून येईल, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो.